इकडे या दादा, या ठिकाणी या. एक मिनिट दादा.
खासदार बजरंग बाप्पा सोनवणे पाठिंबा देण्यासाठी आले आहेत. खासदार बंडू जाधव हेही पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. मराठ्यांच्या वतीने आपलं स्वागत आहे.
पोरं कुठे येऊ द्यायला?
एक मराठा बोला, अखंड मराठा विनंती आहे.
केला आपण सांगितलं वाशी वर जा सगळं.
आपला कार्यक्रम काय तास दोन तास कडकडाट झाला पाहिजे जोरदार. एक मराठा. सर्व आमदार मंत्र्याची लाईन लागली पाहिजे जरांगे पाटलाला भेटायला. एवढा दबाव बाहेर आलेला आमच्या मतदारसंघामध्ये. प्रत्येक आमदार खासदार इथं आला पाहिजे जरांगे पाटलाला भेटायला आणि मराठ्याला आरक्षणाला पाठिंबा दिला पाहिजे. हे दोन शेर आले, पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. एक मराठा बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
पावसा पावसा पावसामुळे झालं, पावसामुळे
आपण स्वतःच्या भाकरी घेऊन आलेला आहात, हातवारी करा, बरोबर आहे का? स्वतःच्या गाड्या डीजे जाळून आलेला आहात, बरोबर आहे का?
नाही, बरोबर आहे कंटिन्यू.
कुणाच्या प्रेमापोटी, कुणाच्या प्रेमापोटी?
हा, पावसामुळे आलोय मी. मला काय
आणि मग पाटलाच्या वतीने विनंती आहे, शिस्त पाळा. अँब्युलन्स आतमध्ये अँब्युलन्स येणार आहे, तिला रस्ता द्या, विनंती आहे. आपण शिस्त पाळा, अजून एकदा विनंती आहे. बॅरिगेटला ढकला ढकली करू नका. जरांगे पाटील इथंच बसलेले आहेत. मराठ्याला आरक्षण मिळेल ते उठणार नाही, विनंती आहे. डी झोनची मंडळी जी कोणी असतील आयोजकांना विनंती आहे. प्रचंड गर्दी झाली आहे. पत्रकार आणि स्वयंसेवक याशिवाय इथं कोणी थांबू नये अशा प्रकारची विनंती आहे.
दादा, झोप नसेल थोडी बी झाली तुम्ही.
हा आयोजकाची एक अजून एक सूचना आहे, ज्याच्याकडे आयडी नाही कृपया पत्रकार आणि आयडी वाले पत्र हे दोनच लोक असावेत अशी आयोजकाची विनंती आहे.
मला मला किती तास लागले मध्ये यायला? रात्री मला एकच्या अगोदर येऊ, मला पाच वाजले मध्ये यायला. सगळं ज्या पोरं गाडीत अडकू परेशान, मला चालत चालत आता मी चालत आलो.
आपण प्रेमापोटी आलेले आहात, सगळे तुम्ही जरांगे आहात हे आम्हाला मान्य आहे.
मी येतच नाही आपल्या इकडून, येतच नाही आपल्या इकडून, येत नाही.
उद्या.
हा, तर मी बायकाळात घातली पुन्हा बायकाळातून काय घातली, मला चार तास लागले. इथं इथं लोक दोन टक्के सुद्धा नाही.
दोन टक्के एवढे लोक आहेत मुंबईत.
जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
इतिहास केला तुझा.
तुमचं आमचं नातं काय? आले रे आले, आले रे आले, आले रे आले, आले रे आले, आले रे आले.
जाऊ द्या ना, आपण काय करायचं?
जय शिवराय.
तरी आपले सगळे पक्षाचे लोक आपल्याकडे आले आता बऱ्यापैकी.
धन्यवाद ताई.
नाही तर तुम्ही
ॲम्ब्युलन्सला जागा करून द्यायची आहे. आपण मराठा बांधव आहात. जा.
नाही चौकड नाही, वाशिने चौकड आहे. आता मुंबईत नरिमन पॉईंट गुलाबी पासून सगळे नरिमन पॉईंटच्या हॉटेल गेलो ना सगळे फ्रेश व्हायला.
व्यासपीठावर मंडळी खाली हे कमजोर आहे, कमजोर व्यासपीठ आहे, आपण सगळ्यांनी खाली यायचं.
मी इथे एक वाजता मला चार वाजता तीन तास लागले बाईक काढून जाऊन मध्ये.
स्टेजवर कोणी यायचं नाही, स्टेजवर कोणी यायचं नाही.
तरी गाड्या आणि मी सकाळी सकाळी इथून निघालोय, मी निघाल्यापासून आता मला दहा वाजता निघालोय मी, एक वाजता इथे यायला हॉटेल पासून तीन किलोमीटर इथून.
सगळ्यांना विनंती आहे, महिला भगिनींना विनंती आहे, आपण स्टेजच्या खाली यायचं.
अरे दहा जण घे, मला कुठे घे.
हॅलो. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आवाज पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? धर्मवीर Sambhaji Maharaj की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणतात येत नाही? अरे कोण म्हणतात येत नाही? मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण. धन्यवाद मित्रांनो. या ठिकाणी बॅरिकेडवर जे चढतायत त्यांना विनंती आहे की बॅरिकेडवर खाली व्हा तुम्ही. बॅरिकेडवर कोणीही चढू नये, बॅरिकेडला हात कोणीही लावू नये. आणि अँब्युलन्स अँब्युलन्स कुठं आहे? ते अँब्युलन्स लवकरात लवकर पाठवा. त्या ठिकाणी एका बांधवाला चक्कर आली.
त्यांनी फक्त बॅरिकेड मधून पाच हजाराची जागा केली फक्त.
हे बघा, आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी ऊन वारा पावसा इथे शांततेने आपण आंदोलन करतोय, त्याला गालबोट लागता कामा नये.
लाखो लोक ते पाच हजार मध्ये बसलेले तर रस्त्याने यायला मला तीन तास लागले. हा आहे ना, आता जेवायला घ्या
या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे, जी बॅरिकेड लावली ती सुरक्षेच्या दृष्टीने लावलेली आहे, कृपया बॅरिकेड पासून लांब व्हा.
वाशीला. हो, रोडवरच आहेत गाड्या.
डी झोन खाली करा, डी झोन खाली करा.
हा नाही, पण ग्राउंड
सुरक्षित गाड्या करा, मग तुम्हाला रेल्वेने येता येईल. पाच रुपये दहा रुपये तिकीट आहे ते सांगितलं.
नाही, पण गाड्या फार वाशीच्या टोल टोल बिल सगळे फ्री केले, टोल केले ना फ्री सगळे.
हॅलो, टीव्ही लाईनच्या गाडीवरती एका बांधवाला चक्कर आली. त्या ठिकाणी अँब्युलन्स पाठवा. अँब्युलन्स अँब्युलन्स जिथं असेल त्याला रस्ता करून द्या. टीव्ही नाईनच्या गाडीपाशी एका बांधवाला चक्कर आले.
हा.
पोलीस बांधवांना सहकार्य करायचं आहे, त्यांच्यासोबत कुणीही हुज्जत घालू नये.
खाली वा, वा खाली.
बाहेर या.
हे काढ खाली आणला.
चला या ठिकाणचे त्याच्या पाठीमागचा दादांचा आदेश आहे, दादांचा आदेश आहे तुम्हाला.
हे बिगार कांदा काढा खाली ते.
त्याच्या पाठीमागच्या चला इकडं, गर्दी करू नका.
किती आंदोलन केलं दादा, किती उपाशी आयुष्य म्हणजे
शेवट आता तुकडाच काढायचा,
रडायला येतं एवढं तुम्ही हे समाज
दादा.
तुकडाच काढायचा.
काय अडचण नाही.
जातो का वाटलं
या ठिकाणी आपल्याला विनंती आहे, जे दादांच्या समोर पॅसेजमध्ये उभे आहेत त्यांनी.
आदरणीय शांततेत थोडं तुम्ही सर्वजण आदरणीय मनोज दादा यांच्यावर प्रेम करणारे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर प्रेम करणारे सर्व मावळे आहात, आहात का नाही? सर्वजण जय शिवराय, छत्रपती Sambhaji Maharaj की. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटलांचा. तुम्हाला सर्वांना तमाम महाराष्ट्रातील या आंदोलन चळवळीमध्ये सहभागी असणाऱ्या सर्व मावळ्यांना माझी नम्र विनंती आहे, तुमच्या सर्वांसाठी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे इथं आंदोलन करतायत, उपोषण करतायत. तुम्ही सर्वांच्या ताकदीने सहकार्य करणे हे आपलं काम आहे. सरकारने सुद्धा आपल्याला सहकार्य केलेलं आहे, एक दिवसाची का होईना परवानगी दिली, चाहे आता त्याची पुढे वाढवतील अशी अपेक्षा करू, पण आदरणीय दादा जे पुढचा आंदोलनाची दिशा देतील त्याप्रमाणे आपल्याला सर्वांना आंदोलन करायचंय. पण महाराष्ट्रामधून आलेले तमाम मावळे जे आहेत, मुंबईच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात माणसं आहेत, इथं दोन टक्के सुद्धा पब्लिक नाही, अठ्ठ्याण्णव टक्के पब्लिक मुंबईत आहे. गाड्यांचा कुठल्या तरी मीडियाला कोण सांगतं, एवढ्या लाखो संख्येने गाड्या आहेत, लाखो संख्येने तुम्ही सर्वजण आहात. सर्वांना माझी सर्वांना सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे, या आंदोलनात जी डी झोन केलेला आहे त्या डी झोनला थोडंसं पाठीमागे सर्वांनी सहकार्य करून दादांना सुद्धा त्रास होणार नाही अशा पद्धतीने हे करायचं तुमच्या सर्वांसाठीच आहे. या मला सर्वांना एकच विनंती करायची की आदरणीय दादा जे आपल्याला आंदोलनाची दिशा पुढची सांगतात त्याप्रमाणे सर्वांनी आंदोलन आपण करायचंय. बाकी जास्त काही मी बोलायला नाही आलो. दा तुम्हाला सर्वांना एक विनंती करणार आहे की दादांच्या तब्येतीची काळजीची जबाबदारी सुद्धा तुमच्या आमच्या सर्वांवर आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना ओबीसी मधून आरक्षण मिळावं ही भूमिका जी दादांची आहे त्या भूमिकेला तुमचा आमचा सर्वांचा पाठिंबा आहे. असं मी पहिल्या दिवसापासून पक्ष वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक सुद्धा सर्व बांधव इथे येऊन समर्थन दाखवत आहेत.
मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करणार आहे, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांना की तुम्हाला एकच फक्त शांततेने आंदोलन झालं पाहिजे आणि दादांची मान उंच करून आपल्याला या आंदोलनाचा शेवट करायचा आहे. आणि दादांची एक भूमिका आहे की आपल्याला मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण घेतल्याशिवाय परत जायचं नाही. त्याच्यासाठी तुमची आमची माझे सहित सर्वजण आपण थांबणार आहात एवढं तुम्हाला सांगतो. मी सुद्धा मी सुद्धा हजेरी लावणार आणि आपण सर्वांनी मिळून मुंबईतच थांबायचंय जोपर्यंत मुंबईत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत, किंवा दादांचा पुढील आदेश येत नाही तोपर्यंत. मी माझा आदेश नाही, दादा ज्या दिवशी म्हणतील चला चला बसा बसा चला म्हणतील, दादा जे आंदोलन जे आदेश देतील त्याच्याप्रमाणे सर्व सर्वांना जय शिवाजी, जय शिवाजी. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद बाप्पा. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद. आता मराठ्यांना शंभर हत्तीचं बळ आले, त्याच्यामुळे मराठे मुंबई सोडत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज नाही, आवाज नाही, आवाज असा पाहिजे Sahyadri च्या कडेला धडकून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावरती गेला पाहिजे. आणि महाराजांना देखील कळलं पाहिजे की मराठे मुंबईमध्ये आले. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. बांधवांनो, एक विनंती करतोय, त्या बॅरिकेड जे आहे ना त्या बॅरिकेडला धक्का देऊ नका. आपले पत्रकार बांधव आहेत, त्यांना कृपया त्रास देऊ नका. ते आपल्यासाठी आहेत. अख्खा महाराष्ट्र नव्हे तर जग ह्या आंदोलनाची धग घेत आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना त्रास देऊ नका, त्या बॅरिकेडला हात लावू नका, ही विनंती.
ते माय घे रे इकडं.
पोलीस बांधवांना विनंती आहे की अँब्युलन्सची सोय करा.
हॅलो, आवाज नाही का त्याला?
येतोय येतोय, त्यांचाच आवाज एवढा मोठा झालाय माईक.
हॅलो, आवाज वाढवणार आहे.
आवाज वाढवा, आवाज.
कसले माईक असले साऊंड वाढवलं का?
सीएसटी ला कुणाचे पोर आहेत रे? सीएसटी रेल्वे स्थानक समोर पोरं कोणाचे? ए थांबाय मोबाईल रानात असल्यावर चालवायला आम्ही नाही आलो तेवढे. सीएसटी ला पोरं कोणाचे आहेत, ओळखीचे आहेत का? हे बघा, सरकार सहकार्य करतात तुम्हाला. एका भाषेत सांगितलं, मला उद्या सकाळपासून बोलता येणार नाही.